आता पब्लिक येडी राहिली नाही, विद्यार्थी वेडे राहिले नाही. 14 वर्षात 10 वर्षात काय केलेलं?
जनता वेळ राहील नाही म्हणा.
जनता तर लय हुशार झाली हो, सगळ्याचे पैसे घेतील आणि मतदान कोणाला करायचं ते करतील जनता.
नमस्कार, मी मोनिका आणि NamasteNanded या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. Nanded लोकसभा मतदारसंघातील Mukhed तालुक्यात आज आलेले आहेत आणि इथलच्या जनतेचा काय कौल आहे, चला तर आपण जाणून घेऊया. Mukhed तालुक्यामध्ये खासदार म्हणून तुम्हाला कोणाला पाहायला आवडेल?
प्रताप पाटील चिखली.
का?
प्रताप पाटील असो की कोणी असो, नरेंद्र मोदी हे भारताचं नाव उज्ज्वल करून शिखरावर नेलेलं आहे.
अजून काय त्यांच्याकडून काय अपेक्षा आहेत तुमच्या?
काही अपेक्षा नाही.
आम्हाला आता तर बदल पाहिजे बघा. काँग्रेस आलं तर जनता ठीक राहील, नाहीतर जनता बोंद्यात जाईल सगळी. शेतकऱ्याला तर मातीतच घातलं, पण मोदीलाही मातीत घालायची वेळ आली गेली आणि येणार आहे. मोदी जाणारच आहे या बारला, आमचं मत म्हणते. पहिल्यापासून मोदीचं माणूस आम्ही आहे, काँग्रेसचे माणसं, पण काँग्रेसचे असताना देखील काँग्रेसचं काही देणं घेणं नाही. पण आज मोदी सगळ्या शेतकऱ्याला चुलीत घातलाय.
गेला,
कापसाला 6,000 भाव, येचायला 7,000 भाव, शेतकरी मरून चाललेत. सोयाबीन 40 रुपये किलो,
गॅस 1000 रुपये,
गॅस 1000 रुपये, आणि
सगळे महागाई करून टाकले तिकडे मोदी सरकारने.
मोदीला तर काय बी नाही, एकदम गोसाई आहे ते पहिलंच, आणि ते अजून सगळ्याला गोसाई करायला तयार झालेला आहे.
आम्हाला तर Nanded जिल्ह्यामध्ये बदल पाहिजे, काँग्रेसच पाहिजे.
विचार एवढा करावा लागल की कोण लेकराचं भलं करील, कोण विद्यार्थ्याचं भलं करील त्याला मतदान करणार आहोत आम्ही, दुसरं कोणालाच नाही. लेकराचं वाटोळ केले काय ठेवलं हो मला सांगा? MPSCचे लेकराचं काय हाल झाली आज, शिक्षणामध्ये काय हाल झाली? मोबाईल घ्यायला लावले या सरकारने 2014ला, काय केलंय मोबाईलवर? कोणते यूट्यूबवर टाकले शिक्षणासाठी, कोणतं फ्री दिलं, काय दिलंय? नुसत्या बसाच्या तिकीट फ्री दिलं तर झालं काय? बाकी शेतकरी मरायला लागले, काय केलंय शेतकऱ्याला? हा, शेतकऱ्यासाठी काय केलं ह्या सरकारनं मला सांगा? 14 वर्षात फक्त उगा 6-6 हजार टाकले झालं, व 6-6 हजारमध्येच खुश, माल एका 3,000 4,000न. हा काय पद्धत आहे ही? नाही सरकार आरोग्य डिपार्टमेंटला आमच्या डॉक्टराला आज लोक मारायला लागलेत, चपराशी नाही स्टेशनवर न्यायला, संडासमध्ये बघायला गेलं तर नुसती घाण आहे. कोण देवा संडास? क्लार्क देवाव, डॉक्टर देवाव, का सफाई करते जागा भरा ना सरकार, कोणत्याही पद्धतीनं भरा ना तुम्ही, कॉन्ट्रॅक्ट बेसवर भरा. तुम्ही सगळं उगा आपलं गच्च लोकांचं पक्क म्हणल्यानं कसं जमते? आता पब्लिक येडी राहिली नाही, विद्यार्थी वेडे राहिले नाही. 14 वर्षात 10 वर्षात काय केलेलं?
जनता वेळ राहील नाही म्हणा.
जनता तर लय हुशार झाली हो. सगळ्याचे पैसे घेतील आणि मतदान कोणाला करायचं ते करतील जनता.
यशवंतराव चव्हाण.
का वसंतराव चव्हाणच का?
चांगलं काँग्रेस.
चिखलीकर साहेब, प्रतापराव पाटील चिखलीकर.
तेच का?
तेच म्हणजे गेल्या 60 वर्षापासून जातीयतेचं राजकारण करून ज्याने काँग्रेसने जे धुमाकूळ मिटवला होता, काय काम झाले नाहीत मला सांगा तुम्ही, विचारा. हां, मोदीच्या जे 50 वर्षात जे काही करू शकलं नाही ते 10 वर्षामध्ये मोदी सरकारने केले. सर्वसामान्य लोकांना फुकट धान्य आहेत, घरकुला असतील, रोडा असतील, भरपूर काही सुविधा, शेतकऱ्याला सन्मान निधी आहे.
नेतृत्व,
आता येऊन जाऊन थोडाफार शेतकऱ्याची शंका आहे मालाचा, ते आर्थिक निकषावरचे बाजारभाव आहेत ते कमी जास्त होतच राहतात. बाकी सर्वसामान्य लोकांना जगण्याचं साधन म्हणलं ते मोदीच्या सरकारमध्ये झालेलं आहे.
Nanded जिल्ह्यात बदलाव व्हायला पाहिजे, वसंतराव चव्हाण यायला पाहिजे, काँग्रेस या भरला यायला पाहिजे, बदलाव का की व्हायला पाहिजे.
काँग्रेस यायला पाहिजे.
काँग्रेसच का?
हो, काँग्रेस.
काँग्रेसच का?
आम्हाला काँग्रेसच मंजूर आहे मॅडम.
त्यांच्याकडून काय अपेक्षा आहेत अजून?
आहेत, अपेक्षा आहेत.
काय सांगा ना.
भरपूर अपेक्षा आहेत काँग्रेसने.
अपेक्षा काय आहेत सांगा.
सगळं काही महागाई करून ठेवलेलं आहे मोदी. GSTचे बिलं, परत गॅस सिलेंडर 1200-1300 रुपयेपर्यंत पोहोचलेला आहे.
प्रताप पाटील चिखलीकर.
तेच का?
प्रताप पाटील चिखलीकर.
का तेच का?
कारण का आमच्यासाठी ते चांगले आहेत. मोदी सरकारमुळे आमच्यासाठी त्यांनी चांगले आहेत.
त्यांच्याकडून काय अपेक्षा आहेत अजून?
अपेक्षा कुठली नाही, कामं वगैरे आमच्याकडे चांगले आहेत, समजा काही व्यवस्थित चालू आहे.
चिखलीकर साहेब.
चिखलीकरच काय?
हो, चांगलं आज कामं केले चांगले, म्हणून त्यांच्यासाठी आपण गरीब लोकांना बदल केले, शेतकऱ्याला चांगले केले, बस.
आम्ही करणार वसंतराव चव्हाण पंजाला करणार आम्ही. पंजा.
चव्हाणच का?
Mukhed तालुक्यामध्ये खासदार म्हणून आहे ना, सध्याला जर बघितले सध्या BJPची जी पोझिशन आहे ती इकडे उचल तिकडे उचल अशी बांगडी चालू आहे. त्यामुळं BJPवर सर्वस्वी जनता नाराज आहे. कारण का BJPनं सर्व काही जे धोरण आहेत ते दुसऱ्याचं लेकरू आपल्या मांडीवर घ्यावं आणि आपण त्याला मोठं करावं आणि ते आपलं लेकरू म्हणावं अशी पद्धत आज BJPनं चालवली. त्यामुळं माझं तर स्पष्ट मत आहे, कारण का मी पूर्वीपासून BJPचा एकमेव फॅन आहे. जसं मला मतदानाचा अधिकार मिळाला तसं मी BJPला मतदान केल्याशिवाय सोडलेलं नाही, पण यावेळेस असणाऱ्या BJPला आपलं मतदान देणार नाही अशा पद्धतीची माझी स्वतःची प्रतिक्रिया आहे.
Mukhed तालुक्यामध्ये खासदार म्हणून आता आपलेच प्रतापराव पाटील चिखलीकर.
तेच का?
हो.
तेच का?
हो. हां,
तेच कशामुळं तेच पाहिजे चिखलीकर साहेब?
आता मोदी साहेबाचं थोडं व्यवस्थित कार्यक्रम आहे शेतकऱ्याच्या संदर्भात, इतर काही गोष्टीच्या संदर्भात आहे.
काँग्रेसपेक्षा BJP सरकारनं बरंचसं काही बरं केलं आहे 10 वर्षाच्या काळामध्ये.
ज्याला 70 वर्ष जमलं नाही त्यांनी 10 वर्षामध्ये परिवर्तन केलं आहे. पण थोडा अनुमान परमान काय एवढा चाललेला आहे लोकाचा की जे काँग्रेसचे लोक जे भ्रष्टाचार केले तेच लोक जर त्याच्यात सामील होत असतील तर मग त्याच्यात याच्यात काय फरक आहे, असं काही लोकांचं म्हणणं चाललेलं आहे. आणि BJPवर नाराज होण्याचं कारण थोडं महागाई, बेरोजगारी. काँग्रेस जरी आलं तर पूर्ण काय देशाला नोकरी लावू शकणार नाही, हे मी खात्रीनं सांगतो. आणि फुकट बी काही कोणतं करणार नाही. ह्या शासनानं 5 वर्ष राशन दिलं फ्री, आणखीन देतो म्हणू लागले. शेतकऱ्याला 2000 रुपये दिले, हे काँग्रेसला जमलं नव्हतं. आता GST FST हे कुठंतरी आमचंच घेऊन आमचं देवलाले असं विरोधक भांडवल करू लागलेत. परंतु मला तर वाटते 400 पार जरी नसेल तर बहुमतानं मोदी सरकार येईल, बहुमत सिद्ध होईल असं वाटते मला.
शेतकऱ्याचा काय भाव झाला, कापसाला काय भाव झाला, शेतकरी पुरे मरून चालले. मतदान आलं की मतदान करा म्हणाले.
मोदीचा एकच नारा होता, सबका साथ सबका विकास. विकास फक्त अडाणी अंबानीचा झालेला आहे आज, आम जनतेचा झालाच नाही विकास. शेतकरी परेशान आहे, बेरोजगारी वाढलेली आहे. काय मग नवीन युथ शिकून आज घरामध्ये शेळ्या फिळ्या राखू लागले, त्याला नोकऱ्याची काही व्यवस्थाच झाली नाही या सरकारमध्ये 10 वर्षामध्ये.
असा सरकार झाला बी नाही, पुढे होणार बी नाही. गोरगरिबाचा मायबाप आहे. लॉकडाऊनपासून लॉकडाऊनमध्ये जनतेला 10 वर्ष पोचला त्यानं. आम्हाला कोपन दुकानचं राशन घ्यायला पैसे मिळत नव्हते. असा सरकार झाला बी नाही, पुढे होणार बी नाही. अमेरिकनमध्ये तिसऱ्या नंबरवर भारत इंडिया आणलं त्यानं.
कोणतं सरकार?
मोदी सरकार.
बेरोजगार
बेरोजगारवाले आपण इम्याचे पैसे आपण बोगस लिहून दिले आपण. आता सोयाबीनला भाव नाही, कापसाला भाव नाही, इमा उचलले आपण.
2000
आमचं कापूस गेलंय, इमा उचलले आपण, कंपनीने इमा दिली. असा सरकार झाला नाही, पुढे होणार बी नाही. सबका साथ, मोदी सरकार सच आदमी.
महाराष्ट्रामध्ये जे कामगार वर्ग आहे ना, कामगार वर्ग सगळ्यात बेकार वर्ग झालेला आहे. कामगार वर्ग यांना काय म्हणजे काय शिष्यवृत्ती वर्ग आहे, यांना वार्षिक 10,000 रुपये होत होते, यांना आता 10,000 पण नाही त्यांना, किमान 10,000 रुपये होत होते वर्षांना. आता ते शिष्यवृत्ती मुलांना झालेले आहे ते पण 2,000 रुपये काय तर एका वर्षाला भेटतात. ते पण चकरा मारावं लागते ना, Mukhed ते Nanded, Nanded ते Mukhed ऑनलाईन, इथं तर पण होत नाही मुखेडला ऑनलाईन.
खरं पाहिलं तर सध्याच्याला वातावरण मराठा आरक्षणाचं आहे. सन्माननीय मनोजदादा जरांगे यांचा पाठिंबा म्हणून प्रथमतः आम्ही पाठिंबा देतो आणि Nanded लोकसभा याला पाठिंबा म्हणून सन्माननीय प्रताप पाटील चिखलीकर गेल्या अनेक आमचे मोर्चे असतील, आंदोलन असतील, मराठा समाजाच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहणारे प्रतापराव पाटील चिखलीकर यांना आमचा पाठिंबा राहील. गेल्या अनेक दिवसापासून रोडचे प्रश्न असतील, पाण्याचा प्रश्न असेल, विकासाचा असेल, दवाखान्याचा, ज्या ज्यावेळेस आम्ही कॉल केलो, ज्या ज्यावेळेस साहेबांना आम्हाला सहकार्य केले, वेळोवेळी साहेबांना आम्हाला मार्गदर्शन केलेलं आहे, त्यामुळे आम्हाला प्रताप पाटलाला निश्चित निवडून आणायचे.
तुम्ही सुद्धा कमेंट करून सांगा की Mukhed तालुक्यामध्ये तुम्हाला खासदार म्हणून कोण पाहायला आवडेल आणि आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.